पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा अंदाज कायम. विदर्भासह मराठवाड्यात जोरदार पाऊस. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे सध्या राज्यासह देशात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून पुढील 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. देशासह महाराष्ट्रातील अनेक भागात सोमवारी पावसाने धुमाकूळ घातला आहे. अनेक भागात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस झाला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे सध्या राज्यासह देशात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून पुढील 2 ते 3 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. देशासह महाराष्ट्रातील अनेक भागात सोमवारी पावसाने धुमाकूळ घातला आहे. अनेक भागात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्याला रात्री 8 वाजताचे सुमारास अचानक अवकाळी पावसासह जोरदार गारपीट झाल्याने रब्बी हंगामामधील फळपिकांना फटका बसला आहे. गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या चिचगड परिसरामध्ये सोमवारी दुपारी अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. वर्ध्यातील आष्टी, कारंजा तालुक्यातील काही भागात विजेच्या कडकडाट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आहे. गहू, हरभरा, संत्रा पिकाला अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये 4 वाजताच्या सुमारास पावसाने हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील कानेरगाव नाका, कानारखेडा, कलबुर्गा, पायेगाव या भागात जोरदार पाऊस झाला आहे. या जोरदार पावसामुळे हवेत कमालीचा गारवा पसरला आहे. शेतातील पिकांचं नुकसान होण्याची शक्यता. गारपिटीचा चंद्रपूर जिल्ह्यातील 5 लाख तालुक्याला फटका आहे.